या टोल नाक्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच अशा स्थानिकांच्या तक्रारी आहेत.
हो हो.
तर तुम्ही आता पुन्हा साडेतीनशे किती रुपये, साडेतीनशे ना, तीनशे हा ते साडेतीनशे रुपये,
तीनशे महिन्याला. पन्नास साडेतीनशे. हो. दादा, त्या फक्त छोट्या गाड्यांना आणि मोठ्या
सहा सातशे पंच सहा पाचशे पंच्याहत्तर
साडेतीनशे रुपये मोठ्या गाड्यांना,
गाड्यांना सहा हजार रुपये.
साडेसहा सहा सहा पाचशे पंच्याहत्तर.
मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये आणि स्थानिकांना साडेतीनशे, म्हणजे ह्याच्या गाडी छोट्या गाड्यांना.
हो हो कार.
अशा पद्धतीने चालू आहे.
हो
आता तुम्ही किती दिवस झाले चालू केले हे सगळं?
साहेब, पंधरा तारखेपासून चालू.
पंधरा तारीख, आज तारीख एक, म्हणजे पंधरा दिवस झाले तुम्ही चालू केलं.
हो सर. हो
स्थानिकांचे अनेक फोन आले मला, स्थानिकांच्या तक्रारी आल्यात.
हो
म्हणजे सगळेच आम्ही जुन्नर तालुक्यातले स्थानिक रहिवासी सगळे.
हो
हे जे टोल नाके चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये, हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले होते.
हो हो
स्थानिकांनी आधार कार्ड दाखवायचं, त्यानंतर ते फ्री, अशा पद्धतीने चालू झाले टोल नाके होते.
बरोबर.
त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता.
हो
पण आता अशा पद्धतीने तुम्ही जर साडेतीनशे रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये घेऊन चालू केलं तर स्थानिक रस्त्यावर येणार, जनक्षोभ होणार, आंदोलन होणार आणि हा टोल नाका फुटला जाणार, हे लक्षात घ्या.
हो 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 हो.
आणि तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरून डायरेक्ट कुठून कुठून आले म्हणले तुम्ही, नागपूरला जावं लागलं, लक्षात.
नागपूर. हो हो
त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे.
हो
आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय की तुम्ही चर्चा वगैरे आठ दिवसांनी सांगतोय, सगळं बंद करा. तुम्हाला मनसे स्टाईल माहिती नाही. टोल नाक्याचा कुठलाही विषय असू जुन्नर तालुक्यात आम्ही सर्व सर्व पदाधिकारी, आता या, या ठिकाणी सर्व पदाधिकारीच नाही, बरेच मला वाटतं या ठिकाणी जीप चालक मालक संघटना पण आले आहे, सर्व ट्रक चालक मालक संघटना आलेले आहे.
हो. सगळे ट्रक चालक संघटना. हो
आम्ही इथं जवळपास आहे ना दोन चारशे पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन येणार होतो, पण आता अचानक फोन आले आम्हाला, यांना पाठीमागे इथं आलो, त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना फोन केले, दहा पंधरा जण लगेच आले तातडीने,
हो हो हो
पाटील साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आठ दिवसासाठी बंद ठेवतोय.
दहा मिनिटं झाले.
तर तुमची भूमिका काय? फक्त आठ दिवस तर पुढे काय?
आठ दिवस नाही त्यांना ते कसे इशारे ते आता आम्ही करतो पाहतो नाही वाणी साहेब. आता आता काय माहिती का, त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता, म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर तालुका रहिवासी आधार कार्ड दाखवलं तर सोडायचं, त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे.
हो. ठीक.
आणि तुम्ही ना जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा, सेपरेट लेन, हो वेगळी.
वेगळी वेगळी मग त्याच लाईनला जा.
आणि हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोल नाका फोडणार. तुम्ही आठ दिवस म्हटले ना, मी तुम्हाला पुन्हा आठ पुन्हा जर मला दिसलं ना की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिलाय, साडेतीनशे रुपये आकारणी झाली काय वगैरे जर विषय झाले, अनेक तक्रारी आल्या साहेब माझ्याकडे.
बरोबर.
आता परवाच एक फोन, परवाच एक महेश डुंबरेंचा फोन आला मला उचलून, अनेक फोन, म्हणजे एवढ्या चार दिवसात मला वाटतं मला वीस वीस पंचवीस कॉल आले असते आणि सर्व लोक इथे यायला तयार होते.
हा, बोल ना.
पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं का हे सर्व लोक आलेत पाठिंबा द्यायला, मी इथं आलो होतो. परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक, संपूर्ण पदाधिकारी, मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार.
पाटेसाहेब, अनेक राजकीय पुढारी ओपनिंग करून देतात, नंतर मात्र एक्झिट होतात. मकरंद पाटेंची भूमिका या संदर्भात काय आहे?
मकरंद पाटीलची आता मी म्हणतो माझी जी भूमिका आहे ना साहेब, मला तुम्ही एक दाखवा माहिती तालुक्यात प्रत्येक आंदोलनामध्ये काही ना काहीतरी आम्ही रिप्लाय दिलेला आहे. जन आंदोलनासाठी रस्त्यावर जाऊ आम्ही, आमची सत्ता रस्त्यावर.
इथं जर कंपनीनं कंटिन्यू जुन्नर तालुका टोल फ्री केला नाही तर मनसेची भूमिका काय राहील?
कंपनीने टोल फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले, आता मी स्वतः हा टोल फोडणार, दोन चारशे कार्यकर्ते इथं राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार. लक्षात घ्या, या जुन्नर तालुक्यामध्ये जे काही रहिवासी आता आहेत यांना हा त्रासच आहे साहेबा, कारण साडेतीनशे रुपये त्यांनी भरायला लावलेत आता. प्रत्येक काय होतं, मॅनेजमेंट येते, मॅनेजमेंट सांगते, प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदलते, मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते. त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणं आहे की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका. जुन्नर ता जुन्नर ही जी शिवभूमी आहे जुन्नर ती म्हणजे शांत आहे आम्ही सध्या, परंतु एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही. आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नोंदी म्हणतो आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नोंदी म्हणतो नाही लक्षात. त्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही हे जे म्हणता ना आठ दिवसांनी आम्ही सांगू, वरिष्ठांना विचार करून सांगू, या गोष्टी करू नका. आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत. यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी साहेब आम्ही भरणारच नाही.
तर तुमचे वरिष्ठ कोण आहेत त्यांना जरा नंबर द्या किंवा बोलून घ्या.
काल आहे ना, त्यांचे जे वरिष्ठ आहेत ना, ते कोण त्यांनी गुंड आणली होती, पोरं होती, दहा
करतो, पाहतो.
हो भाऊ, यांची आहे ना दडपशाही चालू
पंधरा पोरं होती, त्यांनी वसूल केली.
गुंड आणून जर काय करत असाल तर आम्ही शांत बसणार आहे.
आहे.
त्यांना फोन लावा, फोन लावा त्यांना.
कोण लाव त्यांना बोलून घ्या. काल दडपशाही कोणी केली?
कोणी असतील ना, हे बघा, गुंड आणून जर इथं करत असाल तर मग आम्ही सोडणार नाही, लक्षात घ्या.
यांनी काल काल या ठिकाणी भाऊ यांनी बाहेरून पोर आणली, नगरवरून पोर आणली यांनी, आणि इथं स्थानिकांचा आवाज थांबवायचा प्रयत्न
तुम्हाला जर
काल
केलाय.
धिंगाणा बघायचा असेल रस्त्यावर
आळेफाट्यावरून,
यांनी केसी
तर लक्षात घ्या,
ऐका ना, काल काल आळेफाट्यावरून जाताना एक तास माझी एक तास गाडी माझी थांबवली आणि
स्थानिकांना केस करू म्हणले, म्हणले का नाही तुम्ही? थांबा एक मिनिट भाऊ. कोण म्हणलं काल? कोण म्हणलं केस करू?
एक तास
जाऊ देत नव्हते मला. मला म्हणे पैसेच भरा
स्थानिकांवरती केस करू कोण म्हणलं?
आमचे पदाधिकारी आहेत, लक्षात घ्या, पंकज भाऊ भाटे यांची गाडी थांबवली होती एक तास.
पहिले, पैसे भरा. आणि आम्ही पदाधिकारी असून आम्हाला जर ही भाषा वापरतात तर सर्वसामान्यांना हे लोक काय त्रास देत असतील? आणि टोल आमच्या ह्या
अहो यांनी काल आहे ना नगरवरून पोर आणल्यात इथे स्थानिकांना मारहाण करायला.
नगरून पोरं आणता,
ह्या
नगरवरून आली स्थानिक
माझी तब्येत स्वतः खराब आहे, मी
तुम्हाला बघायची का पोरं?
टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला होती का नव्हती?
बघायची का पोरं? बघायची का तुम्हाला?
नाही नाही टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला आहे का नाही? बाहेरून पोरांची कामाची गरज काय?
साहेब, मी मी इथला नाही आहे साहेब, मी नागपूरचा आहे.
काल पोरं कुठून आणली होती?
बाहेरून पोरं आणायची काय कारण आहे
या
इथे टोल नाक्यावरती
सांगा मला.
नाही, ते आमचे अधिकारी होते साहेब.
कामगार पोरं असतील ना,
आणि आम्ही काय म्हणतोय, आमचा हक्क मागतोय आम्ही, लक्षात घ्या.
पाटे साहेब पाटे साहेब
बरोबर साहेब.
जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांनी, जुन्नर तालुक्यातल्या
तुम्ही मारायला पोरं आणता का बाहेरून? स्थानिकांना मारायचं का तुम्हाला?
साहेब, माझी तब्येत स्वतः खराब आहे.
जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारहाण करायची का?
साहेब, माझी
पंधरा वीस पोरं होते काल.
तुम्हाला करायचंय काय नक्की? तुम्ही टोल वसुली करायला या ठिकाणी आलेत का मारामारी करायला आलेत?
माझी स्वतः
तुम्ही नगरवरून बाहेरून पोरं कशी आणली?
साहेब, माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब, मी स्वतः दवाखान्यात गेलो.
मी काय म्हणतो, इथं स्थानिक पोरं कामाला आहेत.
तुमची तब्येत त्यांना फोन लावा, कोणी पोर आणली ती लक्षात घ्या, फोन लावा त्यांना.
तुम्ही पगार कोणाला देताय? तुम्ही पगार कोणाला देताय? स्थानिकांना देताय ना? नगरवरून इथं जुन्नर तालुक्यातील लोकांना मारा पोरं आणता का
ते कोण मालक असतील
साहेब, मी नाही केलं माझे ते सिनियर होते
तुम्ही? इथं स्थानिकांना काल स्थानिकांना काल काय बोलले? केस करतो तुमच्यावरती.
साहेब, मी स्वतः दवाखान्यात होतो साहेब.
म्हणजे आमच्या इथं यायचं, तुम्ही इथं टोल वसूल करायचा, आमच्यावर केस केस दाखल करायची का?
तुम्ही त्यांना निरोप द्या, कोण आहे ते लक्षात घ्या.
मनसे सहन करणार नाही. मनसे पोरांना पण चोप दिली, टोल पण फोडून टाकीन.
मी पण मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब.
तुम्हाला पोरं बघायची असेल ना, तुम्ही कार्यकर्ता आहे ना, तुम्ही आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना स्टाईल आमची.
अहो असे प्रत्येक हा
हॅलो,
आम्ही
मी पण आहे साहेब कार्यकर्ता.
कोण आहे कोण आहे मॅनेजर कोण आहे तुमचे कोण आहे?
हे लतीफ साहेब आहे, जी एम आहे.
हा, ते बोलून घ्या इथं.
काय नाव त्यांचं?
लतीफ साहेब, लतीफ
नंबर द्या, नंबर द्या.
कुठलं आहे ते?
मकरंद भाऊ, तुम्ही फोन लावा त्यांना.
नागपूरचेच आहे.
हा, फोन फोन लावा त्यांचा.
मित्र, इथं आपली स्थानिक वर कामाला आहे का नाही टोल टोल नाक्यावरती सगळी, बरोबर आहे का नाही?
हे नंबर घ्या साहेब, seven zero
यांनी काल
Seven zero
two zero
बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
two zero
seven nine
Lalu शेठ, यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
seven nine हा हा Four eight.
double two double two four eight.
काय नाव आहे? लतीफ, लतीफ शेख.
Latif Shaikh साहेब. माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब. मी स्वतः अधिकारी आहे आता मनसेचा,
साहेब, तुम्हाला डॉक्टर
अहो, तुम्ही तालुक्यातल्या
विदर्भाचा
ऐका,
लोकांची तब्येती खराब करून राहिले.
विदर्भाचा मी स्वतः हो साहेब, अधिकारी आहो साहेब मनसेचा.
तुम्हाला डॉक्टर काय आम्ही नेऊ, हे इथला प्रश्न सुटला पाहिजे.
मी असं नाही करणार साहेब.
तुम्हाला शेवटी आम्हाला माणूस
मी पण सैनिक आहो साहेब मनसेचा. नाही नाही
बघा आता.
हे बघा, फोन त्यांचा उचलत नाही, फोन बंद येतोय त्यांचा, लक्षात घ्या.
काल वेगळे होते, हे नव्हते काल.
हे बघा, मी नव्हतो साहेब.
बर का, काल हे नव्हते, दुसरे होते.
हे बघा, माझी स्वतः तब्येत खराब आहे. माझी स्वतः तब्येत खराब आहे.
अहो, रोज कोणतरी वेगळं येणार.
त्यांचा फोन उचलला, तुमचा फोन उचललाय ना?
नाही नाही ना, उचलत नाही ना.
फोन लावा त्यांना.
दुसरं कोण नेक्स्ट लावा.
ते काल कोण होते जाडगिरे बोर्टले, ते कोण होते ते?
होते लतीफ शेख
हा
दीड तासामध्ये
लतीफ शेख येस.
हा, लतीफ शेख.
अकरा वाजता आंदोलन झालं. आता वाजले किती बघा,
हा पण जा.
साहेब म्हणले होते दीड तासात येतो म्हणून.
साहेब, मी आता यांचे पैसे कटले ना साहेब, मी स्वतः पैसे दिले विचारू द्या पैसे.
नाही नाही, पैसे नाही, पण तुम्ही म्हणले होते सिनियर दीड तासात येतात.
साहेब कटले ना, एक लक्षात घ्या. हे बघा, स्थानिकांचं तुम्ही सांगा, आळे फाट्याचं भाडं किती?
हो मॅनेजर साहेब, ऐका ना, तुम्ही सकाळी आम्हाला काय
आळे फाट्याचं जायला समजा
शंभर दोनशे.
शंभर रुपये गेले,
दीडशे गेले आणि यायला दीडशे गेले, तर काय उपयोग आहे त्याचा? भाडं जाते त्याच्यामध्ये.
डिझेल पेट्रोल वेगळं.
मग
साहेब, फोन लागतोय का बघा ना, दुसरं कोणी नेक्स्ट.
तुम्ही अधिकारी आहे ना?
फोन लावा,
तुम्ही अधिकारी आहे. हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे? एन एच आयचा आहे.
हा N H I,
सगळे टोल नाके कशा अंतर्गत आहेत?
हो, N H I, N H I.
चाळकवाडी कोणच्या अंतर्गत आहे? Sangamner, संगमनेरला महिन्याला पास आहे का?
मग त्याला का नाही, मग त्याला का नाही पास आळेफाट्याला?
कुठंच पास नाही.
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
नाही नाही, एवढ्या लांबचं जाऊ द्या.
आता साहेब, मी तर इथला नाही हो साहेब.
अहो, काय बोलता तुम्ही? अधिकारी आहे ना?
आणि सग पाटे साहेब, सगळ्यात
अधिकाऱ्याला एन एच आयच माहित नाही का?
साहेब, मी काय
मोठं काय
लागला
म्हणत आहे,
माहिती का?
का फोन? लागला का त्यांचा?
अधिकाऱ्याला तुम्ही एन एच आयचे
नाही लागत नाही, उचलत नाही साहेब.
फोन उचलत नाही ते,
अधिकारी असाल, तुम्हाला एन एच I बद्दलच माहित नाही.
हे सगळं आता माझ्यावर येते,
फोन उचलत नाहीये, जाऊ द्या, ते फोन
फोन
माझी
उचलत नाहीये.
उचलत नाहीये. हे बघा,
तुमच्या आज तुम्ही हे म्हणलं तुमच्यावर जाणार.
ठीक आहे ना साहेब, मी
इथला चार्ज कोणच्याकडे आज?
तुम्हाला आम्ही इशारा दिलेला आहे.
आज जर इथं काय झालं, हा टोल नाका फुटला, येणार कोणच्यावरती?
हो हो मीच आहो.
मग आज तुम्हीच बोलायचं.
माझ्यावर येणार साहेब. हो हो बिलकुल
अधिकारी नाहीये ना इथं. अधिकारी आल्यावर अधिकारी बोलतील.
नागपूरचे, हे बघा, नागपूरचे जे क्राईम आहे ना, तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू नका. ही शिवभूमी आम्ही सांगतोय, तुम्ही बाहेरची पोरं बिरं आणून जर काय करत असाल
साहेब, मी त्याच्यातला नाही आहो साहेब. मी सभ्य व्यक्ती आहो साहेब, सभ्य साहेब.
कशी राहून दिल तुम्ही ते म्हणतो.
साहेब, मी सभ्य व्यक्ती आहो साहेब. मी त्या विषयातला नाही आहो साहेब.
तर लक्ष आहे, खबरदार, तुम्हाला आजच सांगतोय.
पोरं कोणी आणली काल?
त्या साहेबांना माहित आहे, मी काही वेळ वाकडं बोललो साहेब तर बोला
तुम्ही सभ्य व्यक्ती.
तुम्ही आम्ही हा का
मी तसा नाही.
किती गुन्हे दाखल, बघा, आमच्यावरती सामाजिक कारणात अनेक गुन्हे दाखल आहेत,
साहेब, आम्ही तुम्हाला वाईट म्हणत नाही.
बरोबर बरोबर.
अजून उद्या काय फरक पडत नाही.
नाही नाही साहेब, आपण त्या प्रवृत्तीतले नाही.
परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल जमणार नाही.
पाऊस झाडाखाली आहे, पाऊस.